नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की PMPMLने आपली एक नवीन ॲप सेवा सुरू केली आहे, ज्याचं नाव आहे apli PMPML. तर हे तुम्ही बघू शकता, असा हा ह्याचा इंटरफेस आहे आणि तुम्ही याच्यात सगळं काही बस तिकीट पण तुम्हाला कंडक्टरकडे जायची गरज नाही. तुम्ही बसल्या बसल्या सीटवर बसल्या किंवा घरी बसल्या बसल्या पण तुम्ही तिकीट बुक करू शकता किंवा पास बुक करू शकता. पासचे सगळे डेली पास जे असतात ते सगळे डिटेल्स दिलेले आहेत तिकडे. PMCमध्ये वापरायचं असेल तर 40 रुपये, PCMCमध्ये 40 रुपये, PMC आणि PCMC 50 रुपये आणि ऑल रूट पास जर तुम्हाला पाहिजे असेल तर 120. त्यासाठी तुम्हाला चार शेवटचे जे चार आकडे कंडक्टर आपल्याकडून मागतो ते टाकायचे इथे आणि इथे पे करायचं खाली. त्यानंतर तुम्हाला सगळे डिटेल्स इथे मॅप विप दिलेले आहे आणि सगळे स्टॉप्स पण दिलेले आहेत इकडे, की कुठला कुठला स्टॉप आहे काय आहे. आता मी इथं राहतो तिथून 204 मीटरवर धोरे वस्ती, मग 508 मीटरवर बापू हरपुडे वस्ती, असे सगळे जिल्हा परिषद 532 मीटर असे तुमच्या म्हणजे GPS सारखं हे काम करेल, गुगल मॅपसारखं. आणि तुम्हाला तुम्ही जे जिथे आहात तिथून जवळचे बस स्टॉप सगळ्या बस स्टॉपची माहिती देईल तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला कुठे जायचं आहे, लाईव्ह ट्रॅकिंग सगळं तुम्हाला कळेल. जसं मला सपोज करा हिंजवडीपासून कुठेतरी जायचं आहे मला, हिंजवडी मान फेज 3पासून सपोज करा मला जायचं आहे औंधला जायचं आहे. तर सपोज करा ITI Aundh, तर इकडे ITI Aundh इथे ते बहुतेक आतमध्ये आहे DP रोडच्या तिकडे, म्हणून ते हे दाखवत नाही आहे आणि तिकडे बस सेवा नाही आहे. औंध हॉस्पिटल टाकू आपण, मेन रूट आहे हा, सांगवीजवळ, सांगवी फाट्याजवळ आहे हा. तर इथे तुम्ही हे बघू शकता की 52 मिनिटात एक बस आहे या डिस्टन्स हिंजवडी मानपासून औंध हॉस्पिटलजवळ. आणि मी जर याला रिव्हर्स केलं तर हे तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला औंध हॉस्पिटलपासून हिंजवडी मान फेज 3ला जायचं असेल तुम्हाला आत्ता लगेच 47 मिनिटात एक बस आहे 100 नंबरची, नंतर 55 मिनिटात दुसरी बस आहे 115 नंबरची आणि तिसरी बस आहे 333 नंबरची, जी की पुणे स्टेशन हिंजवडी आहे. मी प्रवास करायचो या बसने, तर मला माहिती आहे.
तर पहिली बस येईल 10 वाजून 7 मिनिटांवर, दुसरी बस पण 115 नंबरची ती दुसरी, ती पण 10 वाजून 7 मिनिटांवरच येणार. तिसरी बस 333 ती येईल 10 वाजून 9 मिनिटांवर. तर लाईव्ह ट्रेकिंग दाखवतो तुम्हाला, लाईव्ह ट्रेकिंग पण दिसतं याच्यात. सर्वात आधी तुम्ही हे बघू शकता बस स्टॉपचे details, total 25 stops, estimated time तुम्हाला अंदाजे 42 मिनिट लागणार आहे. हे एवढे स्टॉप्स आहे, तुम्ही बघू शकता. अच्छा, लाईव्हवर क्लिक करायचं आणि तुम्ही जेव्हा बसमध्ये बसाल आतमध्ये तर डायरेक्ट इथून कंडक्टरना, कधी कधी काय होतं की खूप गर्दी असते बसमध्ये, तर प्रॉब्लेम काय होतो की तुम्हाला तिथे जाता येत नाही कंडक्टरजवळ आणि कंडक्टर पण तुमच्याजवळ येऊ शकत नाही. तर त्या केसमध्ये तुम्ही डायरेक्ट बुक करू शकता या ॲपवरून. आणि ही आहे लाईव्ह ट्रेकिंग. या 3 बसेस आहेत, 100, 100 आणि 119. तर या ज्या 100 नंबरच्या 2 बसेस आहेत, एक बस आहे इथे कुठे, कुठला स्टॉप आहे, पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन मनपाजवळ एक बस आहे आणि दुसरी बस आहे इथून ती आहे आत्ता सध्या काय कुठला स्टॉप आहे हा, गुगल मॅपसारखं आहे, शिवाजीनगर जवळ आहे दुसरी बस. ती आत्ता काहीतरी 15-20 मिनटात इथे कुठेतरी पोचतील या स्टॉपवर, औंध रावेट रोडला, औंध हॉस्पिटलजवळ. आता मी जर ह्याला टाकतो इथे मनपाच टाकतो, मनपा काँग्रेस भवन. असं तुम्ही हे बघू शकता, लाईव्ह ट्रेकिंग पण आहे, तिकीट बुकिंग पण आहे, पास बुकिंग पण आहे, बस स्टॉपची माहिती पण आहे, सगळं आहे. फक्त तुम्हाला वापरता आलं पाहिजे. याच्या आधी पण एक PMPMLचा ॲप होती, पण एवढं काही खास नव्हतं त्यात. लाईव्ह ट्रॅकिंग एकदम बोगस होती, काहीच कळायचं नाही त्यात, कुठली बस कुठे. बस ट्रॅकिंगमध्ये दाखवायचं की 10 वाजून 10 मिनटावर बस येणार आहे आणि बस यायचीच नाही.
तर आशा करू की हे जे ॲप आहे हे व्यवस्थितपणे काम करेल आणि लाईव्ह ट्रॅकिंग, कमीत कमी लाईव्ह ट्रॅकिंग तरी बरोबर दाखवेल, ज्यामुळे लोकांना म्हणजे जर 5 मिनटं दाखवतात तर 5 मिनटातच बस येईल दाखवलेल्या एस्टिमेटेड टाईमानुसार. हा व्हिडिओ कसा वाटला याला जास्तीत जास्त शेअर करा आणि हा ॲप पण डाउनलोड करा, इन्स्टॉल करा. धन्यवाद.